Lakshmi माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. काजळ नैनी कोरुण सिंदूर लैली भांगात ग. काजळ नैनी कोरुण सिंदूर लैली भांगात ग. हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. गोट पाटला पैंजण बांगड्या घालून ग आई. गोट पाटला पैंजण बांगड्या घालून ए ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. पंचरंगी फुलाचा हार गळ्यात शोभे बाई. पंचरंगी गळ्यात हार फुलांचा शोभे बाई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई.
पंचरंगी फुलांचा हार गळ्यात शोभे बाई. पंचरंगी फुलांचा हार गळ्यात शोभे बाई. गजर करुणी लक्ष्मीचे मी गुणगान गाई. गजर करुणी लक्ष्मीचे मी गुणगान गाई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात ग. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात ग. मान घेई हळदी कुंकाचा विडा मुखी रंगला. मान घेई हळदी कुंकाचा विडा मुखी रंगला. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. 16 भाज्या 16 चटण्या रांगोळीचा थाट. 16 भाज्या 16 चटण्या रांगोळीचा थाट. आघाडा केला तू पावन केला ग. आघाडा केला तू ग पावन केला ग. आरती करुणी आई माझ आशीर्वाद देई. आरती करुणी आई माझ आशीर्वाद देई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. काजळ नैनी कोरुण सिंदूर लैली भांगात ग. काजळ नैनी कोरुण सिंदूर लैली भांगात ग. हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. गोट पाटला पैंजण बांगड्या घालून ये ग आई. गोट पाटला पैंजण बांगड्या घालून ये ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. पंचरंगी फुलाचा हार गळ्यात शोभे बाई. पंचरंगी गळ्यात हार फुलांचा शोभे बाई.
तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. तेल ज्योत लावूनी प्रकाश सर्व ठाई ठाई. पंचरंगी फुलांचा हार गळ्यात शोभे बाई. पंचरंगी फुलांचा हार गळ्यात शोभे बाई. गजर करुणी लक्ष्मीचे मी गुणगान गाई. गजर करुणी लक्ष्मीचे मी गुणगान गाई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात ग. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात ग. मान घेई हळदी कुंकाचा विडा मुखी रंगला. मान घेई हळदी कुंकाचा विडा मुखी रंगला. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. 16 भाज्या 16 चटण्या रांगोळीचा थाट. 16 भाज्या 16 चटण्या रांगोळीचा थाट. आघाडा केला तू पावन केला ग.
घाडा केला तू ग पावन केला ग. आरती करुनी आई माझ आशीर्वाद देई. आरती करुनी आई माझ आशीर्वाद देई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. लक्ष्मी माता आली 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 माझ्या घरी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई.